नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती कसे आहात? मजेत आहात ना? मजेत आहात तर ही रेसिपी एकदा बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज घेऊन आले मी मटरची नवीन रेसिपी. नवीन रेसिपी मी मटरची जोपर्यंत मटर आहे तोपर्यंत घेऊन येणार आहे. आज मी बनवणार आहे मटरची चटणी. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं बघा. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेत कच्चे, जिरं, मटर एक कटोरी, ओली कोथिंबीर आणि लसूण काया घेतले आहेत. तोंडाला चव येणारी अशी झटपट चटणी बनवणार आहे मी मटरची. इकडं तेल गरम झालेलं आहे. कोथिंबीर सोडून मी सगळे वाटण भाजून घेणार आहे. मिरच्या, शेंगदाणे आणि लसणीच्या काळ्या. इकडे चटचट आवाज येतोय, शेंगदाणे भाजायला. त्यानंतर टाकणार आहे मी मटर. पिऊ इकडे मस्ती करते. ए, काय करते? मस्ती करते. मस्त की असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे तर भाजलेले आहेत, मटरसुद्धा भाजलेले आहेत. मिरच्यांना असे डाग आलेले आहेत पांढरे, म्हणजे हे आता सगळं भाजलेलं आहे. इकडं मी मिक्सीचा छोटा जार घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर टाकते त्यामध्ये कोथिंबीर. व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे. मिक्सीच्या जारमध्ये काढून घेऊन यांचं बारीक वाटण करून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकते. मस्तपैकी असं वाटण करून घेतलेलं आहे चटणीचं. पाणी वगैरे काही घालायची गरज नाही आहे. आज संध्याकाळच्या जेवणासाठी मी नाचण्याची भाकरी बनवलेली आणि चटणी छानपैकी.